फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण मी काही शिवलेले ब्लाऊज आणि त्याचे डिझाईन्स आणि त्या ब्लाऊजचे रेट मी काय काय ठेवलेले आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. काही सिंपल ब्लाऊज आहेत, काही डिझाईनचे, काही नेटचे आणि काही आपले रेग्युलर यूजचे ब्लाऊज आहेत. तर त्याची मी तुम्हाला डिझाईन दाखवते. तर पहिल्यांदा बघा, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. तर पहिल्यांदा बघा हा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज नेटचा असा आहे, सिंपल कटोरी ब्लाऊज आहे हा अस्तरचा. तर याची मी अडीचशे इतकी शिलाई घेतलेली आहे आणि डिझाईन मी तुम्हाला दाखवते आता. तर डिझाईन तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे. पूर्णपणे नवीन अशी ही डिझाईन आहे, एकदम सिंपल अशी दिसणारी, पण ब्लाऊज घातल्यानंतर खूपच सुंदर असा लुक येईल बघा. बाही पण एकदम मी शॉर्ट स्लीव आपल्या जसे असतात तर त्याप्रमाणे मी ठेवलेले आहेत आणि इथं फ्रिलचा उपयोग करून मी नेटची फ्रिल बनवून ही एकदम सुंदर अशी युनिक अशी डिझाईन केलेली आहे. गळ्याचा वगैरे तुम्ही आकार पाहू शकता, किती सुंदर आपला गोट किंवा जी दुमडपट्टी आहे ती एकदम सुंदर अशी आलेली आहे. तर हा माझा ब्लाऊज अडीचशे रुपये इतकी शिलाई घेऊन मी, म्हणजे अस्तर लेस वगैरे कस्टमरचंच फक्त शिलाई मी तुम्हाला सांगत आहे, अडीचशे इतकी मी शिलाई या ब्लाऊजची घेणार आहे. आता यानंतर हा सेकंड ब्लाऊज, तर त्या ब्लाऊजचाही व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. तर हा जो सेकंड ब्लाऊज आहे हा ब्लॅक कलरचा नेटचा ब्लाऊज आहे. हा पण एकदम सिंपल कटोरी ब्लाऊज आहे बघा हा. तर शॉर्ट स्लीव आहेत बघू शकता आणि स्लीवला मी अस्तर लावलेला आहे. आणि तुम्हाला आता मी गळा दाखवते. तर गळा आता तुम्हाला तसा दिसणार नाही, पण मी ओपन करून थोडंसं दाखवते. म्हणजे बघा अशा पद्धतीने आपला गळा झालेला आहे आणि सुंदर असे नॉट त्याला मी बनवलेले आहेत, लटकन बनवलेले आहेत. आणि हा अशा पद्धतीचा गळा केलेला आहे बघा, एकदम व्यवस्थित ट्रेंडी असा लुक गळ्याला आलेला आहे. तर याची पण मी शिलाई अडीचशे ते तीनशे इतकी सांगणार आहे, खरं कारण हे थोडं एक्स्ट्रा वर्क होतं. त्यानंतर हात शिलाईचा सगळा भाग यामध्ये आपला कव्हर झालेला आहे. आणि बोटनेकमध्ये पुन्हा आणि नवीन नवीन पॅटर्न मी केलेला आहे. वरून ओपन न ठेवता फक्त त्याला आणखी नॉट लावून आणखी थोडं वर्क मी केलेलं आहे. यासाठी मी पावणे तीनशे ते तीनशे इतकी मी शिलाई या ब्लाऊजची घेणार आहे. तर आता या ब्लाऊज नंतर आणखी एक साधा सिंपल असा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. एकदम सिंपल ब्लाऊज आहे, एकदम रेग्युलर, बघू शकता तुम्ही फिनिशिंग वगैरे शिलाईची. तर कटोरी हा ब्लाऊज आहे, एकदम सिंपलमध्ये, शॉर्ट स्लीव आहेत आणि हे बघा, पाठीमागचा असा हा मी गळ्याचा आकार मी दिलेला आहे, तुम्हाला दिसावं यासाठी बघा. म्हणजे पंचकोनी जो आपला गळा असतो तर त्यामध्ये मी आणखी थोडासा हा आकार ॲड केलेला आहे आणि इथं सुंदर असं नॉट लावलेलं आहे छोटंसं. तर या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे इतकी सांगणार आहे बघा. आता त्यानंतर हा आहे व्हाईट कलरमध्ये. आता आपला श्रावण महिना वगैरे चालू आहे तर त्यासाठी व्हाईट ब्लाऊज जास्त येत आहेत बघा. तर व्हाईटमध्ये किती सुंदर असं ब्लाऊज तुम्ही पाहू शकता. तर हे पण शॉर्ट स्लीव आहे, कटोरी आहे याला पण. आणि डिझाईन मी तुम्हाला आता दाखवते. एकदम सिंपल पण ब्लाऊज घातल्यानंतर एकदम छान असं लुक येईल, कारण साडी ही पूर्ण भरजरी होती तर त्यासाठी म्हटलं आपण फक्त सिंपल गळा ठेवून सिंपल राऊंड नेकमध्ये पूर्ण डीप नेक आहे हा. आणि यामध्येच मी एकदम सिंपल अशी नाजूक अशी डिझाईन मी ठेवलेली आहे. थोडं ट्रान्सी कापड आहे त्यासाठी मी अशी डिझाईन केलेली आहे बघा. तर याची पण मी शिलाई अडीचशे ते पावणे तीनशे इतकी घेणार आहे. आता त्यानंतर हा ब्लाऊज बघा. तर हा थोड्या दिवसांपूर्वी मी ब्लाऊज शिवलेला होता, तर याचा मी व्हिडिओ करायला मला जमलेलं नव्हतं, म्हणजे शिलाई रेट वगैरे दाखवायला. तर थोड्या दिवसांनी हा ब्लाऊज माझ्याकडे नंतर आणखी आल्यावर मी आज आणखी हा व्हिडिओ मध्ये घेतलेला आहे ब्लाऊज. तर असं फुल इथं बनवलेलं आहे आणि इथं सेंटरला लावलेलं आहे. तर ही पण डिझाईन तुम्ही बघू शकता. इथं बाहीला मी अस्तर लावलेलं नाही आहे बघा, कारण कटवर्क होतं बाहीला, तर त्यासाठी मी अस्तर लावलेलं नाही. हेवी वर्क आहे, तर अस्तर लावलं तर याचा पूर्ण जो शो आहे तो जाणार होता, यासाठी मी तसंच सोडलेलं आहे, याला अस्तर लावलेलं नाही. तर हा पण सिंपल ब्लाऊज होता, तर याची मी शिलाई पावणे तीनशे इतकी घेतलेली होती बघा, कटोरी ब्लाऊजची अस्तर सहित. त्यानंतर हा पण एक सिंपल असा ब्लाऊज आहे गोल्डनचा, गोल्डन आणि आपला व्हाईट जो कलर आहे तो मिक्स असं कट कट पीसमध्ये हा पीस होता. तर मी सुंदर असं मोराची डिझाईन बाहीवरती ठेवलेली आहे, कारण पाठीमागच्या बाजूला आपण जर ही डिझाईन घेतली तर पूर्ण आपला मोर गळ्याच्या आकारामध्ये झाकून जाईल यासाठी. तर गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता, फक्त पसरट गोल असा पूर्ण हेवीमध्ये कस्टमरला हवा होता, तर त्यासाठी मी साधी आपली जो गळापट्टी असते तर ती ठेवून अशा पद्धतीनं गळ्याचा आकार केलेला आहे. गळापट्टी तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगसह सुंदर अशी आलेली आहे. आणि समोर आपला नेहमीसारखा कटोरी हा ब्लाऊज आहे अस्तरचा.
आणि गळ्याचा आकार तुम्हाला मी याआधी हा व्हिडिओ टाकला होता. आपल्याला समोरच्या गळ्याचे आकार जर बदलायचे असतील, गोल गळ्याचा आकार करून करून कंटाळा आला असेल तर समोरचा गळ्याचा आकार बघा मी इथं पंचकोनी असा केलेला आहे. सुंदर आणि सोप्या पद्धतीनं याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही नक्की बघा, बघितला नसेल तर. तर याची शिलाई मी सिंपल एकशे वीस सॉरी दीडशे इतकी ठेवलेली आहे फक्त. रेग्युलर ब्लाऊजची शिलाई माझी एकशे चाळीस आहे. तर हा एक ब्लाऊज आहे बघा, हा पण सिंपल कटोरी ब्लाऊज आहे. स्लीव एकदम छोट्या छोट्या आहेत आणि याचा गळ्याचा लुक मी तुम्हाला दाखवते आता. तर हा आहे आपला हंडी गळा. तर त्यांना लेस नको होती कस्टमरला, तर मी कस्टमरला लेस लावली नाही आहे बघा गळ्याला. आणि एकदम डीप नेक असा त्यांना गळा पाहिजे होता हंडी गळ्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता की किती पसरट असा हा गळा झालेला आहे. आणि हे आहेत आपले नॉट. तर नॉटचा आकार हे तुम्ही बघू शकता किती एकसारखे बारीक असे नॉट आपले आलेले आहेत. तर एकदम सुंदर बारीक असे नॉट कसे बनवायचे तर याचाही लेटेस्ट व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो बघा नक्की. तर या ब्लाऊजची शिलाई मी अस्तरसहित या ब्लाऊजची शिलाई मी सांगितलेली आहे एकशे ऐंशी, कारण सिंपल ब्लाऊज आहे, अस्तर आणि फक्त नॉट लावायचे होते हंडीगळा करून यासाठी. तर आता शेवटचा बघा हा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, सिंपल कटोरी ब्लाऊज आहे, याला पण हंडीगळा केलेला आहे, नॉट लावलेले आहेत. आणि मगाचा जो ब्लाऊज होता तर त्याच कस्टमरचा हा ब्लाऊज आहे, त्यांना लेस वगैरे काहीच नको होतं, फक्त राऊंड शेपमध्ये हंडीगळा पाहिजे होता या पण ब्लाऊजला. आणि या ब्लाऊजला थोडा असं सुळसुळीत कापड असल्यामुळं त्यांनी उडती बाही सांगितलेली, ती पण एकदम शॉर्टमध्ये. तर बघा आतल्या बाजूला मी एकदम शॉर्ट स्लीव लावलेली आहे, अस्तर जॉईंट करून मेगा स्लीव, आणि त्यावरती आपली उडती बाही केलेली आहे. तर दुसरी बाही मी तुम्हाला दाखवते, बघू शकता अशा पद्धतीनं. तर सिंपल कटोरी ब्लाऊजमध्ये हा पण ब्लाऊज होता, तर याची मी शिलाई घेणार आहे एकशे ऐंशी ते दोनशेपर्यंत, म्हणजे तीस ते चाळीस रुपये एक्स्ट्रा मी बाहीचे लावलेले आहेत फक्त. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला आज सगळे ब्लाऊज दाखवलेले आहेत. तर आजच्या डिझाईनमधले तुम्हाला कोणकोणत्या डिझाईन आवडल्या, कोणकोणत्या डिझाईन आवडल्या हेही मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या एरियामध्ये जे ब्लाऊजचे रेट आहेत, डिझाईनचे रेट आहेत ते कसे आहेत, कमी आहेत की जास्त आहेत, हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.